कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील आंगणेवाडीच्या भराडी देवीच्या यात्रेचा आढावा पालकमंत्री nitesh rane यांनी घेतला आहे. यावेळी प्रशासनातील सर्व विभागातील अधिकारी उपस्थित होते. भराडी देवीच्या यात्रेसाठी दोन दिवस शिल्लक असून आंगणे कुटुंबीय आणि जिल्हा प्रशासनाने जय्यत तयारी केली आहे. कोणत्याही प्रकारचे अनुचित प्रकार घडू नये म्हणून पालकमंत्री nitesh rane यांनी प्रशासनाला सूचना दिल्या आहेत. दरवर्षी दीड ते पावणे दोन लाख भाविक दर्शनासाठी येतात. भाविकांना योग्य सोय देण्यासाठी प्रशासक म्हणून आम्ही तयारीत असल्याचे यावेळी पालकमंत्री nitesh rane म्हणाले आहेत.
दरवर्षी आमच्या इकडे भराडी देवीची एक मोठी जत्रा भरते आणि यावर्षी बावीस तारखेला ती जत्रेचं नियोजन केलेलं आहे, तारीख ठरलेली आहे. त्याच्या नियोजनासाठी काल स्थानिक आमदार सन्मान्य निलेश साहेब येऊन गेले. आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी स्वतः इथे ही दुसरी बैठक मी घेतलेली आहे. आमचे कलेक्टर तीन चारदा वेळा येऊन गेलेले आहेत आणि इथे जवळपास दीड ते पावणे दोन लाख भाविक इथे दरवर्षी येतात आणि म्हणून त्यांचं योग्य नियोजन असलं पाहिजे, त्यांना कमीतला कमी त्रास आणि इकडले जे स्थानिक आमच्या देवस्थानाची जी समिती आहे त्यांना सरकारच्या वतीने जे काही सहकार्य त्यांना लागेल, मदत जे लागेल, त्या सगळ्या गोष्टी योग्य पद्धतीने त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आजची ही बैठक होती. परवा होणाऱ्या ज्या जत्रेमध्ये कुठलेही अनुचित प्रकार घडता कामा नये, कोणीही इथे म्हणजे चुकीचे धंदे असो किंवा लोकांना होणारे त्रास असो, ट्रॅफिकचा विषय असो, पाण्याचा विषय असो, नेटवर्कचा विषय असो, या सगळ्या बाबतीमध्ये आमची सगळ्यांची चर्चा झालेली आहे. मी येणाऱ्या भाविकांना विश्वास देतो की महाराष्ट्राचं सरकार म्हणून आणि जिल्ह्याचं पालकमंत्री आणि प्रशासन म्हणून आम्ही पूर्ण तयारी करण्या केलेली आहे. आम्ही सज्ज आहोत, कुठेही त्रास होणार नाही याची काळजी जिल्हा प्रशासन म्हणून आम्ही घेत आहोत.